नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मुस्लिमांना SC, ST आणि OBCतून आरक्षण मिळवून देणार नाही, मोदीचा काँग्रेसवर हल्ला. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी पुन्हा मुस्लिम आरक्षणावरून काँग्रेसवर हल्लाबोल केला. धर्माच्या आधारावर मुस्लिमांना OBCतून किंवा SC STमधून आरक्षण देऊ देणार नाही असा इशारा त्यांनी दिला. तेलंगणा येथील झहीराबाद येथे आयोजित जाहीर सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बोलत होते. ते म्हणाले की वोट बँकेसाठी काँग्रेसचा संविधानाचा अवमान करत आहे, परंतु मी त्यांना एक सांगू इच्छितो, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी धर्माच्या आधारावर मुस्लिमांना इतरांचं आरक्षण मिळवून देणार नाही. पंतप्रधान मोदींनी यापूर्वी देखील काँग्रेसच्या नेतृत्वाखालील सरकारांवर गंभीर आरोप केले होते. कर्नाटकमध्ये मुस्लिमांचा समावेश OBC प्रवर्गात केल्याने पंतप्रधान प्रत्येक सभेत काँग्रेसचा समाचार घेत आहे. पंतप्रधान पुढे म्हणाले की एक वेळ होती जेव्हा जगभरातील देश विकासाच्या मार्गावर पुढे जात होते, परंतु काँग्रेसच्या काळात भारत विकासाच्या बाबतीत मागे होता. NDAने मोठ्या कठीण प्रसंगातून देशाला बाहेर काढलं, परंतु काँग्रेस हा पुन्हा देशाला जुन्या वाईट दिवसांकडे घेऊन जाऊ इच्छित आहे. मोदी पुढे म्हणाले, हैदराबादमध्ये रामनवमीची शोभा यात्रा काढण्यास मज्जाव केला जातोय, कारण त्यामुळे काँग्रेसची वोट बँक नाराज होऊ नये. केंद्रात सत्ता आल्यानंतर काँग्रेस वारशाने मिळालेल्या मालमत्तेवर 55% कर लावणार आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये काँग्रेसला पुन्हा पराभूत करा असं आवाहन नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. मित्रांनो, नरेंद्र मोदीने हे जे काही आव्हान केलेलं आहे त्या आव्हानाबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह.